पूर्ण परिस्थिती गंभीर असून ठाणे गावात आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. का करा काही समजून नाही राहिलं. पुरा धिंगाणा झालेला आहे वावरात, पुरा धिंगाणा आहे. कसं जगाव न कसं मराव हे इथून समजून राहिलं आहे. पुरी सोयाबीन खराब झाली. एक नंबर सोयाबीन होती, एक तणकटाची दशी नव्हती, झाडं संत्र्याचे एवढाले पडले. खूप मोठं नुकसान झालं आहे. नालाच्या नालाच फुटला. अतिवृष्टी झाली ठाणे गावले. अशी अतिवृष्टी अजूनपर्यंत पाहिली नाही आम्ही. अशोक भाऊ नासरेच्या वावरातला नजारा होय या. समोर बी तसाच झालेला आहे एका एकाचा. कसं होईन हे अशानं? अशोक भाऊ नासरे आमचे यावर्षी वावराची दुरुस्ती केली, 2 लाख रुपये लावले वावराले आणि पुरे झाडं खराब झाले, पूर्ण गलंडले, पुरानं पुरे फेकपाक झाले आणि पुरा धिंगाणा झाला. सोयाबीन तर पुरी झोपली, नाला तर पुरा वावरातच आला डायरेक्ट. हे सोयाबीन काय या धिंगाणा वावराचा. 2 लाख रुपये लावले या भाऊन वावराले, पुरे पूर्ण वावर दुरुस्त केलं यावर्षी आणि पुरा धिंगाणा झाला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.